नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक खेरडे, अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण मागील अंदाजामध्ये जो या येणाऱ्या पावसाबद्दल जे सांगितलेलं होतं की नैऋत्य मान्सूनचा जो प्रवास आहे तो साधारण 19 तारखेला अंदमानाच्या दक्षिण भागामध्ये येण्याची दाट शक्यता दिसत आहे आणि त्याच वेळेस आपण पहिल्या कमी दाबाचे क्षेत्र 22 तारखेला बनणार हे पण सांगितलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास त्यासाठीच आहे की राज्यामध्ये येणारी परिस्थिती कशी राहील. आपण में महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये साधारण एक महिना अगोदरच पाऊस सांगितलेला होता, तर तो आता बघूया की कसा आणि कुठे राहील. तर आपण हे मेसेजमध्ये बघत आहात की हा आपण व्हॉट्सअप ग्रुपला अंदाज दिलेला होता. तर आता बघूया मॉडेलनुसार. तर शेतकरी मित्रांनो, आपण जसे बघताय की सध्याची जे पूर्वमोसमी जो पाऊस आहे हा तो हे वातावरण जे आहे ते उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारण 22 तारखेपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. तर आता आपण बघूया पुढील येणाऱ्या चक्रीवादळाची परिस्थिती कशी राहील. तर या चक्रीवादळाला ओमान या देशाने रेमल नाव दिलेलं आहे. तर हे जे चक्रीवादळ आहे ते साधारण 22 तारखेला पहाटे बनायला सुरुवात होत आहे. तर आता आपण बघू शकता की बंगालच्या उपसागरामध्ये साधारण 985 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आपल्याला दिसतोय. तर हा जो हवेचा दाब आहे हा उत्तर दिशेने सरकताना दिसत आहे. तर याचा जो प्रभाव आहे तो साधारण 25 मेला विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या मध्ये धडकताना दिसत आहे ब्रह्मपूर या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, मी आपणास एवढं सांगू इच्छितो की याचे आपण सुरुवातीला दोन मार्ग सांगितलेले होते. पहिला मार्ग जो दाखवलेला होता तो कलकत्ता मार्गे बांगलादेशकडे जाईल आणि दुसरा जो मार्ग सांगितलेला होता तो छत्तीसगड ओडिसा मार्गे दाखवलेला होता. तर सध्याची आपण जे लांब पल्ल्याचा हवामान अंदाजनुसार बघत आहात की हे जे चक्रीवादळ आहे ते भुवनेश्वरला धडकण्याचे चान्सेस जास्त दिसत आहे. तर याचा प्रभाव बघता राज्यामध्ये 25 तारखेला परत एकदा पूर्व विदर्भात तसेच मराठवाड्याचा नांदेड परिसर या भागामध्ये पावसाला सुरुवात राहील. तर जसे की आपण बघताय की हे जे चक्रीवादळ आहे या चक्रीवादळाचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये 25 ते 30 दरम्यान जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपणास बघायला मिळेल. तर तो हा जो पाऊस आहे तो कुठे कुठे राहू शकतो याची आपण थोडक्यात माहिती सांगूया. तर जसे की आपण बघत आहात मॉडेलनुसार की याचा जो प्रभाव आहे तो सध्या तरी मराठवाड्यामध्ये तसेच नागपूर, अमरावती, इकडे गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जास्त दिसतोय. परत इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचा भाग या भागामध्ये याचा प्रभाव जास्त दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपणास एकच सांगू इच्छितो की ज्यांची कुणाचीही भुईमुंग काढणी चालू असेल, कांदा काढणी चालू असेल किंवा ज्वारीचे पिके काढणीला आले असतील तर त्यांनी येणाऱ्या 25 ते 29 दरम्यान होणारा जो पाऊस आहे त्या पावसामुळे होणारं जे नुकसान आहे ते आपलं टाळावं आणि योग्य ती उपाययोजना करावी. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर जरूर करा.